ताडू, जी के म्हणजे काय ग?
जी के म्हणजे जनरल नॉलेज,
जनरल नॉलेज म्हणजे?
सामान्य ज्ञान.
म्हणजे?
म्हणजे आता आपण जे शिकतो की नाही शाळेमध्ये, ते सोडून बाहेरचं ज्ञान असं.
हम्म. एक प्रश्न विचारू का?
हा, विचार ना.
हत्तीला जास्तीत जास्त आवडीचा पदार्थ काय?
केळी.
हत्तीसमोर केळी ठेवली आणि अं, हत्ती केळ खात नाहीये का?
अं, कारण हत्तीचं पोट भरलं असेल.
अगं, केळी प्लॅस्टिकची आहे केजी. बरे, दुसरा प्रश्न. केळी खरोखरची आहे तरी पण हत्ती का खात नाहीये?
हं. कारण केळी कच्ची असेल.
कच्ची केळी खातोच हत्ती.
मग आता त्याला भूकच नसेल.
हत्ती प्लास्टिकचा आहे केजी. आता तिसरा प्रश्न.
हं.
केळी पण खरी आणि हत्ती पण खरा आहे, आता का नाही खात?
हं. केळी पण खरी आहे, हत्ती पण खरा आहे, तरी पण खात नाही.
हा हा नाहीये.
का?
कारण की डॉक्टरांनी सांगितलंय की थंडीच्या दिवसात केळ खाऊ नको, सर्दी होईल, म्हणून हत्तीने खाल्ली नाही केळ. टेक्नॉलॉजी.
जनरल नॉलेज रे.
जनरल राजेच.